हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय झालंय आमच्या भावा बहिणींचं, भावा बहिणी रात्री गेलो तो राजाला दवाखान्यात घेऊन आम्ही, त्याचं दुखत होतं, मुतखडा बी त्याचा दुखत होता आणि ते पडलाय का काय वाटतं, म्हणजे असं लागलेलं पण आहे त्याला. काय हाणामारीत झाल्या का काय झालंय देव जाण, आपण काय विचारलं नाही. आता या पिंकीची हिंमत कशी काय झाली परत तिकडे यायची? पिंकी तुझी कुणाला विचारून आली तू?
समजायला
कधी आम्हाला विचारलंय तो?
पण केलेला सकाळचा माहिती नाही.
कधी आम्ही येऊ नको म्हणलं होतं तुला, परत जर माहेरचं नाव नसेल घ्यायचं तर येऊ नको म्हणलं होतं. आ
एकटीच जाणार माहेरला, नवऱ्याला नेणार.
तुमचं काय झालंय तिथं नेमके इतके हाणामारी काय काय झालंय काय नाही झालं?
तुमच्या भावाने लई गोंधळ केला हो तिथं दारू पिऊन,
हा
मोठ्या मोठ्याने ओरडत होता.
होय, ती मोठी बहीण तिकडं ताप देते की आम्हाला पिंकीला कशाला घरात घेतली तुम्ही? मला म्हणते तू नाही निवाडा करायला गेली, पिंकी कुणाला विचारून आली घरात?
तुम्हाला बी विचारलं नाही, तुम्हाला बी विचारलं.
हा बघा आयुष की पाच जिंदगी आहे हो का, चोवीस तास टीव्ही. हा
होय, मग बघायला टीव्ही म्हणल्यावर
चोवीस तास टीव्ही बघाय तरी पण ह्यांना भांडणाचं सुचतंय भावा बहिणींना, काय करायचं?
काहीच कारण नव्हतं भांडणार, दिवसभर नाद लावून धरलाय मग काय
हा आता पोरीच्या शाळेच्या निमित्ताने इथं आली बघ की पोरीला किती दिवस शाळेत लावते आणि किती दिवस नाही ती.
लावणार का काय बघितलं नाही सकाळी लावून
हा कळल की कळल, अजून वरस जायचंय, आज तर एक दिवस गेलाय.
रोज लावला.
हा
नाही नाही निमगावला
कोण आहे
व्यापारी
तो? कुठे गेलाय?
निमगावला
होय,
मोबाईल हरवलेला कार्डीने बघायला.
मोबाईल गमावलाय बावीस हजार रुपयाला दणका. आता परत नवा घ्यायचा म्हणतोय म्हणजे.
त्यांना चांगल्यावर म्हणत होती मी बी येते चला जाऊ घरी.
हा
तुला झोपायची वेळ आली असती का कॅडवर एकट्याला आली असती मी गेली.
हा आकलूच्या टेंटवर झोपला आणि तिथनं मोबाईल चोरी झालाय त्याचा. आता इथं एखाद्याचा खून पडला तरी लवकर हे गावत नाही, खून केलेला माणूस ह्याचा मोबाईल कवा घावायचा? हा
त्यांच्या नावा मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये जरी दुसरं एक कार्ड काढून टाकलं तरी लोकेशन
काय लोकेशन करून कराय दिसून करायचं
तिथं असतो मोबाईल.
जायचं आहे काय तिथं मोबाईल आणायला? आता पोलिसांना तक्रार दिली ह्यानं मोबाईलची, कवा हुडकून द्यायचं पोलीस त्याला मोबाईल?
पोलिसांना एक काम असतं.
हा मग तेच की मग म्हणते मी. काय भावा बहिणीनं आपले तर अक्कल आऊट आहे बघा ह्यांना, सांगून सांगून समजून सांगून. हा आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगे तुला लाज वाटते का, तू आजारी पडली तेव्हा राजा तुला भेटायला आला होता का? आता मस्त नव्हता भेटायला आला भावा बहिणींना, खरं आहे सगळं, पण आता आपल्या डोळ्यासमोर जर तरफोड चालला असेल तर बघू वाटेल का आपल्याला? नाहीच बघू वाटणार ना.
त्यात पैशाची परापत गेलो सरकारी दवाखान्यात घेऊन एक सलाईन लावली, दोन इंजेक्शन सुटली, दोन गोळ्या दिल्या, परत येताना गोळ्या दिल्या त्या डॉक्टरांनी. काय करायचं
खाल्ली नाही सकाळी गोळी खावा म्हणलं,
मग दुखायला लागल्यावरच खायला आता परत
पडू दे म्हणलं तिकडंच गोळी, काहीच फरक पडत
फरक कसा पडत नाही. रात्री गडा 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 लोळत होता, फरक पडल्याशिवाय राहावे.
मागं बी असंच मुतखडे फॅमिलीला गाडा गाडा लोळायचं मला आणि भाऊजीला असं वडणी गोंधळायला लावायचं आणि वडायचं.
हम्म त्याला मार बी लागलेला आहे बरकडेला, डॉक्टरनं सांगितलं आम्हाला. मग
पडले
बघितलं किती
पडले.
हाणामारी झालेली आहे, त्या पडझड झालेली आहे, त्यात त्याला मार लागलेला आहे, मुका मार लागलेला आहे, मुका मार असा विषय झालेला आहे भावा बहिणी. आता काय करायचं, आपल्याच्यानं होता होईल एवढं क करायचा प्रयत्न करतोय आपण, बरोबर आहे का नाही? हा आता ही काल माहेरवरनं एकटीच आली निघून तिकडं.
मग मी दिवसभर म्हणत होते त्यांना आज चला घरी पोरी शाळा लय दिवस झालं बुडली.
हा
सकाळपासून तू तुझ्या लागाने बघ, मला गाडी बसवायला तयार नाही.
म्हणजे ही एकमेकाच्या लागाने एकमेकाने बघायचं,
आणि पोरांचं काय
म्हणजे कसं काय करायचं भाऊ बहिणीनं कसं समजून सांगणार आहे माणसाने समजून सांगायचं. काय नाही तू विचारून नाही आली कुणाला, काय नाही काय नाही. हा मोठ्या बहिणीचा फोन येतोय सारखा मला.
विचारून आली मला.
हा बघा कशी खात बसली आहे का.
तुम्ही रात्री ताटात भात आणून ठेवले का ना, ते खाल्लाय मी तेवढाच.
हा तेवढाच खाल्लाय, माझा उष्टा भात खाल्लाय वाटतं हिनं, होय का बरं?
हा तेवढाच. मी नाही दुसरं दार घेतली त्याच ताटात.
वडापाव ही आणलं होतं रात्री मी खायला. कसं आहे माहिती आहे का, भांडणं तंडणं झालं तर आपण काय पोटावर मारत नाही कधी भावा बहिणीनं. खायला प्यायला आणलं होतं मी जत्रा ते आपलं काय जत्रा तशी येते सारखे तोंडात पालखीला गेलेली. मायडीला नेली होती, मायडीला पाळण्यात बसावली, मी बी पाळण्यात बसली. आणि ह्यांची भांडणं आहेत का नाही,
गडीची गडीची बाई
काल आम्ही बसली तरी बी ह्यांची भांडणं चालू, एकमेकाच्या पा हाना मार्या.
कसं बोलत
कसं काय करायची, कशी मिटवायची भांडणं ह्यांची? आणि त्यात त्यांचा मोबाईल बी गमलाय, त्यामुळे त्यांचा हिडीव पण नाही तर
हम्म.
असा विषय झालाय आता. काय आपल्या तर अक्कल आउट आहे भाऊ बहिणींनो. आता बऱ्यांचंच म्हणणं आहे की वकिलीनं आली भांडणं मिटवायला, तर आता पहिली गोष्ट तर मी ही होती माहेरला, माहेरला होती म्हणून काही एवढं अर्जंट नव्हतं माझं यायचं, पण त्याला घ्यायचा होता मोबाईल. त्याने एकच रेट मला मोबाईल घ्यायचा आहे, मला मोबाईल घ्यायचा आहे, माझा मोबाईल गमलाय, कागदपत्र घेऊन ये, कागदपत्र घेऊन ये म्हणून मला त्यानं बोलावले. कागदपत्र घेऊन मी आली या.
तर घरात पाय एक आणि दारात पाय एक, तर ह्या दोघाचं चालू. काय ह्याला एवढं जोर तरी कसं काय भांडणं करायला येतोय काय माहिती बाया. माणसाला थोडं बोललं तरी येतं, मेंदू परिणाम झाल्यासारखं होतं. हां
तुम्ही आल्यावर बोलायला लागले, आधी बोललो नव्हतं भाऊजी, आलत आलतं की परत त्याच्या आधी मी आले काय बोललो नाही, तुम्ही आल्यावर बोलायला लागले, प्रोत्साहन मिळालं, बहीण आली.
हां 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 होय, प्रोत्साहन गावलं का त्याला? जे तोंड जे चालू त्याचं आगा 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 आगा, आणि जे तोंड जे चालू हिज आगा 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 काय म्हणजे काय ऐकणाराचं भजन.
ऐकणाऱ्याचं भजन.
हो, मला तर इतकं डोकं हिन माझं फनफन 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 करायला लागलं ना, काय सांगायचंय तुम्हाला, लय येड्यावाने झालं होतं. आणि बडबड करून परत रात्रीची
अहो त्यांना कळत नाही की आपली पोरी शाळा एवढ्या दिवस बुडते, चल म्हणते बायको एवढ्या दिवस म्हणल्यावर गपचूप जेवण केलंय मी त्यांना, बोकडाचं मटण विचारलं, माझ्या हाताने स्वयंपाक केला, त्यांना कोणाचं आवडत नाही
हम्म हम्म
घातलं जेवाय. जेवाय बसल्यापासून जे तुम्हाला सांगते वाटकान लावलं होतं भांडण
हम्म
त्या पोरावर, एवढं एवढ्याच्या लेकराला नाद कुठं लावतो.
हम्म तुझी बहीण बी तिथंच होती
ती आली, तिला चौथा महिना, तिचा नवरा गेला मुंबईला कामाला.
होय.
एकामेकाला वाईट वक्त बोलणं चांगलं असतं.
काय आता आमची टुकी आउट आहे, बंद आहे ती आमची टुकी.
तर तिसरी वेळ आहे माहेरात भांडण व्हायची यांची. मागच्या वेळेस दोन तीन वेळा असं बापाला माझ्या असं गचांड होतं, कोणीच हात लावला नाही.
काय भाऊ बहिणींना आपण जेवढं चांगलं समजून सांगायला एवढं समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय बरं का ह्यांना. पण आता ह्याच्यातून ह्यांना सुधरायचं का नाही सुधरायचं ही त्यांच्यावरती आलं.
नरडं दाबलं माझं इतक्या जोरात, माझा आवाज सुद्धा निघाला होता, पांढरं डोळं झालेलं.
हां होय, म्हणतो की मला तिथं तिघांनी मारलं या तुझ्या भावाने.
चल कोणी अहो तिघात भारी येते. माझं तर तुम्हाला सांगते चुलत भाऊ तर आला नाही मध्ये, तर तुम्हाला सांगते चुलता नंतर आला, त्याने दोन चारच झपाटे दिले त्याने.
हां, त्याला पोटात लाता मारायचं वाटतं चुलत्याला त्या.
नाही नाही लात नाही मारली, मी होती की जवळ, मी त्यांना आडवीच होती अशी, त्यांचा मार मी खाल्ला इथं मनगटावर यांचा हात दिसला काय अजून सुजलेला, हाडकाला लागलेला.
हां हां, आम्हाला म्हणला ती शपथ खाऊन म्हणतोय की माझ्या पोटात लाता मारले ते हे केलंय ते, आणि ती लाता मारलेलं आहे ते बरकडं दुखते ते.
अहो तिथं तर तिथं तर टाळ्या वाजवून असं टाळ्या वाजवून शबसरात देत होते तिथं असं, तुमचं वाटोळ होईल आमकं होईल देवाच्या शब्दाने
हम्म.
लय येड्यावानी केलंय त्यांनी दारू पिऊन.
पण ते कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, आता मस्त आमचं बी नवरा येते बरं का, पण कधी हात उचलला नाही केला. जावायला हाणणं ही चुकीचं आहे बरं का. पण आता कसं आहे माहिती आहे का, बोलायला भरपूर काय असतं आपल्याकडे, पण आता सध्या कसं असतं जेवढं आपण बोलायला ना एवढं वादविवाद वाढणार आहे पण मिटणार काय नाही. आता झालेल्या गोष्टी काय परत माघार घेता येत नाही त्या, पण इथून पुढं काय गोष्टी अशा नाही त्या घडाव्या ह्याच्यासाठी तर आपण सांगायचा प्रयत्न प्रयत्न मी म्हणजे आपण सांगू शकतो आपण.
नाही बाबा ह्यांना घेऊन नाही जाणार माहेरला माझ्या. मला जा वाटलं तर मी पोरं घेऊन आपली आली कशी एसटीनं तशी जाणार.
आता कसं असतं, चुकी चुकी एकदा दोनदा माफ माफ केल्या जाते, परत परत सारखे सारखे माफ केल्या जात नाही, बरोबर आहे का नाही. आता कुठंतरी आपण काय म्हणतो की बाबा जाऊ दे बाबा, दोघांचे बघ असेल काहीतरी चुकी म्हणून आपण शांत बसू शकतो.
काय नव्हतं, पेलेलं होतं ती, काय पेलं नव्हतं पप्पा यांनी.
हां, पण आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगितलं बोलाय आता काय बोलावून काय नाही ह्याच्यावर, ही मला बी काय समजायला झाली, असा विषय झाला ना. आता आपण गृहीत धरायचं दोघांची, तिकडची बी चुकी असेल आणि इकडची बी चुकी असेल, असं आपण गृहीत धरून आता शांत बसू शकतो.
तरी मी तुम्हाला माझ्या घरच्यांबरोबर कुणालाच बोलू दिलं नाही. ते तर सांगितलं तुम्ही म्हणसाल खरे कोणाची चूक आहे ते बरोबर सांगते.
हां हां हां
मी त्यांना बोलू देत नाही अजिबात आमच्या गावात.
हां.
मी त्यांना भांडून आली, त्यांची चुकी असून त्यांना भांडून आली.
तर आता कोणाची चुकी आणि कोणाची बरोबर भावा बहिणीनं जरी चुकी असली नसली तर आता आमचं नवरा बी तुम्हाला सांगते भांडत्यात तांट्यात दारात येतात, मग कधी अजून हात नाही उचललेला आमच्यातल्या माणसांनी किंवा काहीच नाही. कारण की शेवटी कसं असतं, लेक मातीला किती केलं तर नवऱ्याच्या घरीच जावं लागतं आणि जावा जाया जावयावर हात उचलणं ही पुरेपूर चुकीचं असतं बरं का. आता इथं आमच्या इथं सुद्धा आहेत का ना कितीतरी जावाय असं आहेत की तिथं येऊन दंगा धिंगा मस्ती मारहाण बायकांना करतात, हे करतात ते करतात. पण शेवटी कसं असतं माहिती आहे का, नांदायला हे जावंच लागतं आणि जा जावयावर हात उचलणं हे चुकीचं आहे. पण आता झाल्यात बरं का, आता ह्या गोष्टी झालेल्या आहेत या, आणि ह्या गोष्टी काय आपल्याला माहीत नव्हत्या, ही नंतर माहिती पडलेल्या आहेत. असा विषय आहे भावा बहिणींनो. आता तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्या नवरा माझा आता तर थळावा आलेला आहे, नाहीतर पहिला थळाव नव्हता माझा नवरा, ती बी असाच होता. ह्या माझ्या बहिणीनं सुद्धा कुत्र्यावाने मार खाल्लाय तिच्या नवऱ्याचा, तिचा बी नवरा आता थळावा आलेला आहे. पण कधी आमच्या घरच्यांनी अजून बोट नाही उचललं, कुणीच नाही, चुलत भावांनी नाही, सख्या भावांनी नाही, काहीच नाही.
अव मला इथं त्यांनी मारू द्या, तिथं मला त्यांनी कुत्र्यावाने मारू द्या, पण त्यांच्या दारात ते.
हां.